नमस्कार मित्रांनो, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर हजर झालो आहे. दर बुधवारी आणि शुक्रवारी मी माझी नवीन कादंबरी आक्करबोट्या या कादंबरीचे कथन करत असतो. आज 10वा भाग आहे. 9 भाग याआधी आपण पूर्ण केलेले आहेत आणि 10व्या भागाला मी लगेच सुरुवात करतो. योगीराज नारायण आणि रत्ना यांचं इकडचे 10 माणसं तिकडचे 10 माणसं अशा पद्धतीनं एका देवस्थानावर लग्न लागलं. लग्न लागलं म्हणजे काय, एकमेकाच्या गळ्यात माळा घातल्या, बस, याच्या पलीकडे काहीही केलं नाही. आणि मग या गोष्टीची चर्चा गावात फार मोठ्या प्रमाणात सुरू झाली. म्हणजे जो गावातल्या लोकांचा, रिकामटेकड्या लोकांचा अड्डा, कामठा सुताराचा, त्या ठिकाणी तर म्हणजे तो रत्नाचा सासराही तिथं जाऊन बसायचा, ज्याला जनार्दन असं म्हणतात. तर तिथं काही लोक मग जनार्दन पाटलाचं कौतुकही करू लागले आणि काही त्याच्या विरोधातही बोलू लागले. गावातही तसंच झालं. गावातले माणसं फार कमी, बुवा ठीक आहे चांगलं केलं, आणि जास्तीत जास्त हे तर अजबच झालं बुवा. एक विरोधी बोलणाऱ्यांचा सूर असा होता की खरं म्हणजे या जनार्दनले आता वाळीतच टाकायला पाहिजेत, असं आपल्या जातीत कव्हाच कुठंच झालं नाही. आणि हे तो करून बसला. बायकांची मोठी एक नाजूक गोष्ट असते बरं काय, म्हणजे बायका फार कमी असतात चांगलं म्हणणाऱ्या, पण कुचकं बोलणाऱ्या, टोचून बोलणाऱ्या, नाक मोडणाऱ्या असेच जास्त असतात. आता रत्नाचं असं झालं की सकाळी सकाळी ती सासूबरोबर संडासला जात होती. ती कधीही चुकून दिवस असताना संडासला कधी हगंदरीत गेली नाही. पण आता थोडीशी अडचण आली होती, कारण सासू तिला बोलत नव्हती त्या प्रकारापासून, आणि म्हणून ती स्वतः उठून सकाळी निघून जायची. पहिल्या दिवशी गेली, पण दुसऱ्या दिवशी सासून अटकलं, हे कुठं चालली एकटी, मी मेली काय? आणि मग सासूबरोबर जाऊ लागली. आता सासूबरोबर असल्यामुळे तिथं येणाऱ्या ज्या बायका आहेत त्या काही रत्नाला काही बोलत नव्हत्या, विचारत नव्हत्या. पण रत्ना शेजारच्या काकाच्या विहिरीवर धुणं धुवायला जायची किंवा पाणी आणायला जायची, तेव्हा मात्र गावातल्या बायका ज्यांनी रत्नाला आत्तापर्यंत पाहिलं नाही त्या पण दुसऱ्या वेटाळातल्या एक खेप नेण्याच्या निमित्तानं त्या विहिरीवर येत आणि रत्नाला पाहत कुजबुजत. मग गावात असं एक काय काय जणू नवलच झालं किंवा काही लोकांच्या दृष्टीनं फार वाईटच गोष्ट झाली असा हा सगळा प्रकार होता. योगीराजच्या दोस्तांच्या बाबतीतही हेच होतं. त्याचे दोस्त त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं चिडवत होते. काही म्हणत होते, बरं झालं गड्या तुले आयतच ताट भेटलं, आ ना बायको पाहायला जायचं काम, ना हळद, ना कुखू, ना मांडव, ना बामण, ना वरात, ना वऱ्हाड, ना कोणाला जेवू खाऊ घालणं, बस. तर काय बोलणार योगीराज? जे झालं ते अशा पद्धतीनं झालं, त्याला इलाज नव्हता. बरं, ही झाली बाहेरची गोष्ट. घरात तर दोन पार्ट्याच पडल्या सरळ सरळ. एक सासूची पार्टी, एक सासऱ्याची पार्टी. सासूच्या पार्टीत नारायण, हां योगीराज पण नारायण आणि सासू. आता योगीराजला म्हणजे नारायणला तिनं आपल्याकडं ओढून घेतलं. नवरा ऐकला नाही, नवऱ्याला काही म्हणता आलं नाही, त्याला रोखता आलं नाही, पण ती नारायणवर मात्र दाब टाकू लागली. नारायणला तिनं शपथ घातली की याद राख, मी मरीन तर त्या रांडच्या अंगाले हात लावू नको. तिनं तुझ्या भावाले गिळलं, ती पांढऱ्या पायाची आहे, ती कैदासीन आहे, घाल माई शपथ. आणि तिनं त्याला शपथच घालायला लावली. इकडे दुसरी बाजू म्हणजे दुसरी पार्टी सासरा आणि रत्नाची. सासरा रत्ना या दोघी खरं म्हणजे सासूशी बोलत नव्हत्या, पण सासरा एक करायचा. सासऱ्याला जे काही सांगायचं असलं ते सासूच्या समोर आणि रत्नाच्या समोर दोघीला ऐकू जाईल अशा पद्धतीनं सांगत होता. आता काय झालं त्याच्यात एक गंमत की भलेही रत्नाशी नारायणचं लग्न लागलं, नारायण हा तिचा दीर होता, त्याच्या मनात तिच्याबद्दल कधी तशी भावनाही नव्हती, पण आता हे नवं नातं झालं तर त्याच्याही मनात सगळा गोंधळच होता, पण आकर्षणही होतं ना.
कारण आता ती बायकोच झालेली आहे. पण मग तिच्याशी आपण एकदम इतका मोकळेपणानं कसं वागावं हे त्याला कळत नव्हतं. म्हणून तो घरातल्या घरात गुरमळत होता. रत्नाकडं पाहायची हिंमत होत नव्हती त्याची, किंवा रत्नाही तो असेल तर खाली मान घालूनच राहत होती. दोघं जण एकमेकाच्या नजरेवर नजरसुद्धा टाकत नव्हते. त्याचं गुरमळणं तिच्या ध्यानात येत होतं आणि तिचं खाली पाहणं त्याच्याही ध्यानात येत होतं. अर्थात हे सासूच्या नजरेतून सुटलं नाही आणि तिनं त्याला दटावलं, योग्या काय ढंगळेत, कशाला घरात गुरमळायलास, उद्या तुझ्या कॉलेजला जाय, अजिबात इथं थांबायचं नाही आणि मी बोलावल्याशिवाय गावाकडे यायचं नाही. त्याला काय, तो तर निस्ता आज्ञा पाळणारा होता. निस्ता कॉलेजमध्ये शिकतो म्हणजे काय सगळंच कळते काय माणसाला? काय नाही. गाय खांदे असतात काही लोक, तसा हा गाय खांद्या होता. मायनं म्हटलं तेच करायचं आणि खरंच तो दुसऱ्या दिवशी कॉलेजला निघून गेला. हे जेव्हा सासऱ्याला कळलं तेव्हा संध्याकाळी म्हणजे रात्री जेवता जेवता एकीकडून सासू बसेल होती, रत्ना स्वयंपाक करत होती आणि जेवता जेवता त्यानं नारायणची गोष्ट काढली की अरे नारायण दिसायला नाही पहाटपासून, वाशिमले गिशिमले गेला काय, आलाही नाही अजून. सासू म्हणली हो, तेव्हा आता का आले येईल, त्याने मॅच पाठवलं कॉलेज करायले. सासू बोलली पण तणक्यातच बोलली. तर मग सासरा म्हणला, अहो तसं नाही, मी त्या दिवशी हेडमास्तरले बोललो, ज्या दिवशी सावडायले आपल्या इथं आले होते ना नारायणले, की आता आमच्या नारायणची जागा खाली झाली, त्या जागेवर तुम्ही आमच्या योगी राजले घ्या. तर त्यानं ते मान्य केलं. आज जाऊन भेटून आलो मी, त्यानं सांगितलं. त्यानंच काय, त्याचा जो अध्यक्ष आहे त्या संस्थेचा, त्या अध्यक्षालाही मी बोललो, त्यानंही मान्य केलं, कारण तेही मागच्या वेळेस हेडमास्तर बरोबर होते, तेही हो म्हणाले होते. दोघायलाही मी बोललो आणि त्यांनी उद्यापासून नारायणले शाळेवर पाठवा असं म्हणलं. पण लेकाची एक अडचण आहे, मागच्या वेळेस नारायणसाठी आपण 50,000 रुपये दिले होते, आता यावेळेस ते 40,000 रुपये मागतात. आता ही अडचण आपल्यासाठी सोपी नाही, म्हणजे पैसा जमा करणं सोपं नाही. तरी पण काही ना काहीतरी मी हातपाय हलवतो, पाहतो उद्या वाशिमले जाऊन महाकामही करतो आणि संघ नारायणले घेऊन येतो. रत्नाच्या मनात एक विचार आला की आपली सासू आपल्या विरोधात आहे, आपलं बरं तिला सुद्धा दिसत नाही, पण सासरा आपल्यासाठी इतका जीव तोडते तर आपण आता सासऱ्याचीच बाजू घ्यायची. त्यातही वंदनानं तिले सांगितलं होतं सासूच्या माघारीत की आता तू भिवू नको, जरा धीट होय, सासूच्या पायावर पाय देऊन तुला संसार करायचा आहे. अशी तू जर येडी बावरी राहिलीस तर ती तुझा संसार होऊ देणार नाही. तर तसंच आपल्याला वागावं लागेल. आणि म्हणून मग तिनं सासऱ्याजवळ गोष्ट काढली. मामाजी काय म्हणतं, पैशाची गोष्ट काढता तुम्ही तर मग माही एकदानी नाही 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 बाई नाही, इतक्या लवकर मला तुझ्या एकदानीची गरज नाही, पाहतो मी मला काय करायचं ते. आणि मग तो विषय संपला. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट वंदनाजवळ सासून काढली, त्याच्यावरून ती रत्नाले उलट सुलट बोलू लागली. बरं, वंदनाला हे कळलं की बा शाळेवाले आणखी 40,000 रुपये मागायले. तिची आणि आक्करबोट्या राजाची अचानक रस्त्यात भेट झाली आणि तो म्हणाला की वंदूबाई, ज्याच्या संग मी झगडा केला, ज्याला मला डिवचायचं होतं, आता तोच मेला. नाहकच त्याच्या बायको संग मी आहे अगो गोष्ट केली, मला लय वाईट वाटायला. वंदना आहे म्हणे गड्या, मलाही तसंच वाटायला, पण आता काय त्याला काय इलाज आहे, जे झालं ते झालं. आता पाय म्हणजे गंमत कशी, पहिल्या वेळेस तुझ्यासाठी मी तिच्या ओटीत फळं घातले आणि ते फळं तू नासवले. आता पायटच सासरा मला म्हणे की वंदना ते काय ते पहा, तुमचं काय करायचं ते.
सासू तर काही तूही करणार नाही. म्या सासऱ्याला होकार दिला आणि एक दोन दिवसात तिच्या वटीत मला पुन्हा फळं टाकायचे. तर बाबा ते म्हणे नाही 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 नाही, अजिबात नाही, माझ्याकडून ही गोष्ट आता कवाच होणार नाही. मला तर खरं म्हणजे तिचे पाय धरून माफी मागा वाटेल, पण काय करू शकतो मी. हां, एक कर, वंदना म्हणाली, करता येते तुला, सांग ना, मी तिच्यासाठी काहीही करतो, काहीही तू म्हणशील ते. मग तिनं शाळेची गोष्ट सांगितली की शाळेवाले सासऱ्याले वरून 40,000 रुपये मागतात. 50,000 रुपये आधीच दिले होते, आता 40,000 रुपये मागतात की तो शाळेचा अध्यक्ष तो हा साडभाऊ आहे ना, पाय सांगून त्याला काही काय करता येते ते. म्हणे ठीक आहे, करतो मी, तुझ्या सासऱ्याले 5 पैसे द्यायचं काम पडू देणार नाही, काय करायचं ते मी निपटवतो. तेवढं तरी म्हणाले समाधान वाटेल की चला आपण तुझ्या जाऊच्या संसाराले थोडा तरी हातभार लावला. त्यांना जसं त्याला समाधान वाटलं तसं वंदनालाही समाधान वाटलं आणि त्या समाधानात दोघंही तिथून आपापल्या रस्त्यानं गेले. मित्रांनो, कथा वेगानं पुढे जात आहे याची मला जाणीव आहे. आपणही हे भाग ऐकत आहात. आजच्या भागावरही आपण कॉमेंट्स करा, लाईक द्या, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा पुढच्या बुधवारी नवीन भाग घेऊन मी आपल्यासमोर हजर होतो. तोपर्यंत.